नमस्कार मित्रांनो, आज अतिशय आनंदाचा दिवस आपल्या सर्वांसाठी आहे, कारण आज जो काही तलाठी भरतीचा निकाल आलेला आहे तर या निकालामध्ये जे काही सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट्स आहे त्या सर्वांचं ignite academy च्या वतीने सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. व्हिडिओत येण्यामागचं कारण असं की तलाठी भरतीचा जो काही आता रिझल्ट आलेला आहे आणि या रिझल्टसाठी जी काही आपली मेहनत मागच्या काही दिवसापासून चालू होती, तर जवळपास एक मागचे पाच सहा महिने आपण बघितले तर तुमचे अतिशय बिझी गेले. अभ्यास एका अभ्यास अभ्यास जुने अभ्यास, तुमचा फक्त अभ्यासच चालू होता आणि त्या अभ्यासाच्या पाठीमागे डेली लेक्चर करणं आणि अभ्यास करणं या गोष्टीचा ताळमेळ साधून तुम्ही हे जे यश संपादन केलं त्याबद्दल खरंच तुमचं मानावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण परीक्षा परीक्षेमध्ये होणारे जे काही प्रसंग तुम्ही मागे बघितले त्या सगळ्यांच्या अनुषंगाने रिझल्टमध्ये नाव येणं कुठेतरी खूप आनंददायी गोष्ट असते आणि ती आनंददायी गोष्ट आज सेलिब्रेशन करण्याचा दिवस आहे. आणि मग म्हणून असं वाटलं की चला या सेलिब्रेशनच्या पाठीमागे आपल्या विद्यार्थी मित्रांना आपण भेटूया. तो सर्व मला ओळखता, माझं नाव अमोल गाडेकर आणि ignite academy ची जी आपली संपूर्ण टीम आहे या टीमच्या वतीने जी काही आपण कठोर मेहनत घेतली होती त्या कठोर मेहनतीमुळे आज जवळपास ignite academy चे अकॅडमीचे भरपूर सारे रिझल्ट जे तर ते आलेले आहे. सर्व मुलांचे मॅसेज येत आहे, मुलं तोंड भरून कौतुक करताय आणि सर्व टीमला जे तर शुभेच्छा पण देण्यात आल्या आहे. परंतु इथे आपण या रिझल्टच्या पाठीमागे जर खरी मेहनत बघितली तर ती मेहनत नक्कीच तुमची स्वतःची आहेच, त्यामध्ये काही दुमत नाही. सोबत तुमच्या आईवडिलांचेही तेवढेच प्रयत्न आहे की तुम्हाला त्यांनी संधी दिली, मोटिवेट करत राहिले, पाठीराखे राहिले, पाठीमागे उभे राहिले आणि तुमच्या कठीण काळाच्या प्रसंगामध्ये त्यांनी तुम्हाला एक धीर दिला की तू करू शकतो, करू शकते. आणि मग त्याचंच एक आज आपण बघू शकतो की रिझल्टमध्ये पर्यवसान जे तर ते झालेलं आहे. मागचा जो पाच सहा महिन्याचा कार्यकाळ आहे मित्रांनो, या कार्यकाळामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी शिकलो, खूप साऱ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळाल्या. तुम्ही आमच्यासोबत डायरेक्ट टच होता, म्हणजे ऑनलाईन लेक्चर घेताना कधी असं वाटलं नाही की आम्ही ऑनलाईन लेक्चर घेतोय, तर असं वाटत होतं कुठेतरी की आपण ऑफलाईन बॅचेस घेतोय, कारण एवढे आपण कनेक्ट झालो होतो, एवढी आपली बॉन्डिंग स्ट्रॉंग बनली होती आणि त्या बॉन्डिंगमुळेच कुठेतरी आज तुम्ही आम्ही आपण गाव तर सोबत आहोत. तुमचे मॅसेजेस भरपूर सारे आहेत की सर असं झालं, सर तसं झालं, आणि कुठेतरी मन पण भरून आले विद्यार्थ्यांचे व्यक्त होण्यासाठीचे, आणि ते पण छान वाटतं की चला आपल्या प्रयत्नांना यश मिळालं. आता या सगळ्या कालावधीमध्ये जर तुम्ही बघितले असेल तर महाराष्ट्रामध्ये नामांकित असणारी आपली जी ignite academy आहे त्या ignite academy च्या माध्यमातून जेवढे काही आपला टीचर वर्ग आहे तर त्या टीचर वर्गाने भरपूर मोठ्या प्रमाणावरती मेहनत जी तर ती केली.
आणि त्याचं श्रेय ऑब्व्हियसली त्या शिक्षकांनासुद्धा जातं की ज्यांनी आपली तुमच्याकडनं ही तयारी करून घेतली. माझ्याबद्दल बोलायचं झालं तर माझा विषय तुम्हाला सगळ्यांना माहीत होता जी एस जी के, जो की गेम चेंजर विषय आहे. आणि त्यासोबत आपल्याला करंटची पण मॅरेथॉन सेशन्स घ्यावं लागले, करंटची पण सेशन आपण घ्यायचो. आपण पॉलिटी बघितला, आपण हिस्ट्री बघितला, आपण जिओग्राफी बघितला, बरोबर आहे की नाही, आपण करंट अफेअर बघितला. तर मग हे सगळे विषय आपण अभ्यासले. त्या अभ्यासत असताना पाठीमागे काही इमेजेस स्क्रोल होत आहे बघा, त्या आठवणी आहे आपल्या, ज्या आठवणी आपण त्याच्यामध्ये आपण कनेक्ट आहोत बघा. तर या आठवणीमध्ये तुम्ही आमच्या सोबत होता. तर बाकी हेच सांगायचं की जे काही आज रिझल्ट लागलेला आहे तर त्या रिझल्टचं श्रेय सग सर्वप्रथम तुम्ही तुमच्या आईवडिलांना द्या. आज त्यांना एक कडकडून मिठी मारा, त्यांच्या चेहऱ्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरतीचे भाव बघा की नेमकं ते किती समाधानी झाले आहेत. कारण हे जे समाधान असतं त्याची कुठेही पैशामध्ये किंमत होऊ शकत नाही, ज्या तुमच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती आहे. आणि तुम्ही सुद्धा स्वतःला सिद्ध केलेलं आहे आज की ते म्हणतात ना, लहरों से डर के नौ नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तर की आज तुम्ही दाखवून दिलेलं आहे. तो माझा उद्देश हा आहे या व्हिडिओ मागचा की एवढा जो काही प्रवास आपला झाला, या प्रवासामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी शेअर पण करा वाटतंय, परंतु काहींना असं वाटतंय सरांना डायरेक्टली बोलू नको बोलू. तर मी हे सांगेल की जर तुम्हाला वाटतं ignite academy च्या माध्यमातून तुम्हाला या काही तुमच्या सेशनचा फायदा झाला आहे किंवा तुम्ही जे काही बॅचमध्ये असाल तर त्या बॅचचा फायदा झाला आहे, तर तुम्ही तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंदवू शकता. आणि पर्सनली जर माझ्याबद्दल काही बोलायचं असेल तर तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये बोलू शकता, तो तुमच्यासाठी ओपन आहे, कारण आता सेलिब्रेशनचा विषय आहे, बरोबर आहे. तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करा, हा खुल्या मनाने व्यक्त करा, हा काही सजेशन असेल तर तेही तुम्ही द्या. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची ती अशी की मला हे सांगायचं आहे तुम्हाला की आता जेवढे काही आपले विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना एक रिक्वेस्ट आहे की आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून जे विद्यार्थी सिलेक्ट झाले त्यांनी तुम्ही पर्सनली वाटलं तर तुम्ही माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवरती, मी कॉन्टॅक्ट नंबरला असला तो त्याच्यावरती तुम्ही तुमची डिटेल्स पाठवा, किंवा ignite academy चा जो नंबर आहे त्याच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही डिटेल्स पाठवा, तुमचे मार्क्स, तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा जिल्हा, तुमची रँक, जे काय असेल तुमचं, तर ती सगळी डिटेल पाठवा, जेणेकरून त्या डिटेलची माहिती आमच्याकडे येईल आणि आम्ही ती तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना सांगू शकू की आपल्या अकॅडमीचे एवढे एवढे रिझल्ट आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की येत्या काही दिवसामध्येच ignite academy च्या माध्यमातून आपले जे यशवंत गुणवंत विद्यार्थी आहे, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांच्यासाठी सत्कार सोहळ्याचा आयोजन जे तर ते करण्यात आलेलं आहे. आणि मग या सत्कार सोहळ्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की तुमचा तर सत्कार होणारच आहे, परंतु तुमच्यासोबत तुमच्या आई-बाबांचा, आई-वडिलांचा सत्कार सुद्धा ignite academy च्या माध्यमातून केला जाणार आहे. कारण आज तुम्ही जे काही आहात त्याच्यासाठी सर्व श्रेय कोणाला जातं तर तुमच्या आई-वडिलांना जातं. तर त्यांच्यानंतर म्हणजे काहींचे भाऊ बहिणी असू शकतात, तर तुम्ही त्यांना घेऊन येऊ शकता. तर त्याबद्दलचं सविस्तर प्रयोजन जे तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातूनच समजेल. तुम्हाला व्हिडिओ येईल की नेमका व्हेन्यू कुठे असेल, नेमकं लोकेशन काय असेल, नेमकं कोणत्या तारखेला असेल, तर एक आठ दहा दिवसानंतर जे तर याचं आपण ठरवलेलं आहे, तर त्याच्याबद्दलची अपडेट तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊन यायचं आहे, बहीण भावाला घेऊन यायचं आहे आणि मग तो गुणवंतांचा सत्कार सोहळा आपण सेलिब्रेट करणार आहोत. त्यावेळेस आपण नक्की ऑफलाईन पहिल्यांदा भेटणार आहोत. तर एवढंच सांगायचं होतं व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुमचं जे काही मत आहे ignite academy च्या बद्दल म्हणा, पर्सनली माझ्याबद्दल म्हणा, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये त्याला व्यवस्थित पद्धतीने सांगू शकता किंवा नंबरवरती माझ्या, तर मी माझा नंबरही देतोय तुम्हाला, कारण मागे तुम्ही बघितलं असेल की आपला महासंग्राम चालला होता, जवळपास एक पन्नास दिवस आपला महासंग्राम चालला, जी एचचे आपले विषय होते, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने त्याला एन्जॉय केलं, तेवढी मजासुद्धा आली आपल्याला शिकताना, बरोबर आहे की नाही? आणि आपण भरपूर साऱ्या गोष्टी घेतल्या ज्याचा एक्झामला डायरेक्टली इनडायरेक्टली म्हणा फायदा तुम्हाला शंभर टक्के झाला, हे तुमचंच मत आहे. मग तेच मत तुम्ही तुमच्या शब्दामध्ये जर व्यक्त केलं तर आम्हालाही त्याचा आनंद होईल. कारण शेवटी आज असा विषय की आपण जे काही मेहनत घेतोय त्या मेहनतीची जर फलश्रुती आपल्याला भेटली तर कुठेतरी आमचाही उत्साह वाढतो आणि अजून चांगली काम करण्याची आम्हाला सुद्धा तुमच्याकडून काय भेटते, प्रेरणा भेटते. तर असेच आमच्यासोबत कनेक्ट राहा, असेच आपण कंटिन्युअसली भेटूया आणि तुम्ही तुमचे मत नक्की कळवा. त्यासाठी खाली पट्टीस होणारा नंबर ignite academy चा आहे, परंतु तुम्हाला जर पर्सनली माझा नंबर पाहिजे असेल तर मी माझा पर्सनली नंबर सुद्धा तुम्हाला देतोय. तर बघा, हा nine one three zero six seven triple nine eight हा माझा नंबर आहे. हवं तर तुमच्याकडे सेव्ह करा, ज्यांच्याकडे नसेल. Nine one three zero six seven triple nine eight हा अमोल गाडेकर नावाने तुम्ही सेव्ह करू शकता आणि यावरती तुमची व्हॉट्सॲपवरती तुमची डिटेल जी तर ती पाठवू शकता. जर तुम्हाला वाटतंय अदर कुठला नंबर तर जो पट्टीस कोणाला नंबर आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, एवढंच बोलायचं होतं. भारी वाटतंय आज, छान वाटतंय आणि तुम्ही सुद्धा तुमचा जो काही रिझल्ट आहे तो एन्जॉय करा. आई वडिलांचे सगळ्यात पहिले दर्शन घ्या. हा, आज आई वडिलांसोबत पूर्ण वेळ टाइम स्पेंड करा आणि आपण कनेक्ट राहूया, भेटूया लवकरच. Thank you so much. Jai Hind.